स्पीड गव्हर्नरच्या सक्तीविरोधात नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशन आक्रमक. नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनने जुन्या गाड्यांवर आधीच स्पीड गव्हर्नर बसवलेले असतानाही परिवहन विभागाकडून नव्याने स्पीड गव्हर्नर बसवण्याची सक्ती करण्यात येत असल्याच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर संघटनेच्या वतीने उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना सविस्तर निवेदन देण्यात आले. संघटनेचे अध्यक्ष पी एम सैनी, चेअरमॅन राजेंद्र फड, सचिव बजरंग शर्मा यांच्यासह विविध पदाधिकारी आणि वाहतूकदार यावेळी उपस्थित होते. निवेदनात म्हटलं आहे की वारंवार बदलणाऱ्या नियमांमुळे वाहतूकदार त्रस्त झाले आहेत. जुन्या स्पीड गव्हर्नरची चाचणी घेऊन त्यांची वैधता तपासण्याऐवजी नव्याने गव्हर्नर बसवण्याची सक्ती करणे म्हणजे अनावश्यक आर्थिक बोजा लादण्यासारखं आहे. तसेच किरकोळ ओव्हरलोड प्रकरणांमध्ये वीस ते पंचवीस हजार रुपयांपर्यंत दंड आकारण्यात येतो, हे देखील अन्य अन्यायकारक असल्याचं संघटनेचं म्हणणं आहे. Light setting, radium, trade certificate अशा बाबींच्या नावाखाली आर्थिक लूट सुरू असल्याचाही आरोप यावेळी करण्यात आला आहे. याशिवाय I A C सेंटरमध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणींमुळे वाहनांची वेळेत पासिंग होत नाही, याकडे देखील लक्ष वेधण्यात आलंय. संघटनेने स्पष्ट इशारा दिला आहे की जर मागण्या तातडीने पूर्ण किंवा मान्य झाल्या नाहीत तर आंदोलन करण्यात येईल. दरम्यान परिवहन विभागाच्या वतीनेच या संदर्भात पंधरा दिवसात आवश्यक सुधारणा करण्यात येतील असं आश्वासन देण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.